सो मित्रांनो, आता हा घाट चढतोय, मस्त वाटतं यार. निसर्गरम्य बोलतात ना, एक असं दृश्य आहे यार. मस्त झाड आहेत दोन्ही साईडला, हिरवळ अशी चालू आहे आणि पाऊस चालू झाला आपला मेन म्हणजे. हलका हलका होतो, अजून एवढा जोरात नाही पडत आहे. होप सो असंच राहिलं पाहिजे, किंवा जर थांबला तर खूपच बरं होईल. आणि पावसात जास्त ride करणं आणि विथ कॅमेरासोबत आणि लय डोक्याला ताप आणि हेडेक असतो खूप. असं खूप आता एन्जॉय करायला लय मजा येईल, खूप मजा येणार आहे आता, खरं बोलतोय. आणि एवढ्या दिवसानंतर ride करतोय ना, आणि ते पण पावसात ride करतो ना, खूप मजा येते. आणि I know तुम्हाला पण मजा येत असेल चांगल्या, आणि तुम्हाला व्हॉइस वगैरे खूप चांगला येत असेल, मी अपेक्षा करतो अशी. आणि यार प्लीज प्लीज काहीतरी प्रेम दाखवा यार, ब्लॉगवर खूप व्ह्यू कमी देतात सध्या तुम्ही. I know लगेच लगेच रीच वगैरे नाही वाढत, बट यार जेवढे मी डिझर्व करतो थोडे तरी द्या. तुमच्यासाठी एवढं करतोय, सर्वांसाठीच करतोय, जर मला पण थोडंसं एक असं काय बोलतात ना, एक काही गोष्टीचं छोटंसं तरी फल द्या मला, मला पण खूप बरं वाटेल जर असं काय बोलतात व्ह्यूज वगैरे चांगले गेले तर, आणि तुम्ही पण कमेंट्स वगैरे करत राहिला तर खूप मला बरं वाटेल. कसं एखादा व्लॉगर किंवा कोणीही असं जे जेव्हा काही व्लॉग्स वगैरे किंवा व्हिडिओ बनवतो तर त्याची पण अपेक्षा असते की यार थोडासा का होईना पण त्याला थोडासा असा पाठिंबा किंवा प्रोत्साहन भेटलं पाहिजे, जेणेकरून अजून नवीन नवीन कॉन्टेंट शूट करण्यासाठी त्याला मजा येईल आणि तुम्हाला दाखवण्यात सुद्धा मजा येईल. कारण की हे बघा, लोक बोलतात ना काही कशा काही गोष्टी असतात की अरे व्लॉगर लोकांना काय गाडीला कॅमेरा लावला भांडणं करत फिरतात. अहो प्रत्येक व्लॉगर किंवा प्रत्येक कॅमेराला गाडीला जो कॅमेरा लावून माणूस फिरतो तो छपरी आहे किंवा मुद्दामून भांडणं करतो अशातला प्रश्न नसतो हो. प्रत्येक व्यक्तीच खराब आहे असं नाही आहे, काही लोक चांगले सुद्धा असतात, काही खराब सुद्धा असतात, मी मान्य करतो, मी नाही नाही बोलत आहेत. पण काही बायकिंग कम्युनिटी bikers कम्युनिटीमध्ये खूप चांगली लोकंसुद्धा आहेत. आता तुम्हीच बघू शकता, आता जसं या दादांसोबत मी चाललो आहे आता राईडला, किती चांगले आहेत ते लोकं. असं नसतो की प्रत्येक व्यक्ती जो कॅ गाडीला कॅमेरा लावून फिरतोय तो छपरीचा आहे किंवा फालतूच आहे, बरोबर ना. सो तुम्ही बोलता ना व्ह्युअर्सनुसार एक गोष्ट सोडून ना मनात धरणं की प्रत्येक जो bike ला कॅमेरा लावून माणूस जो फिरतोय तो छपरीचा आहे किंवा फालतू आहे असं समजू नका. एक त्याला एक बायकर आणि एक चांगल्या नजरेने त्याला बघा. कारण की यार सर ते पण एन्जॉयमेंटच करतात ना, ते एक व्लॉग वगैरे टाकतात ते आपल्यासाठी टाकतात, because आपण किंवा काही लोकांना जायला पॉसिबल नाही होत किंवा काही लोकांना फिरता नाही येत काही कारणास्तव, तर ते लोक असं व्लॉग वगैरे बघून एन्जॉयमेंट करतात. ब्लॉगरचं म्हणणं काय असतो की ब्लॉगर काय असतो, ब्लॉगरचा अर्थ काय, आपण जे सर्वीकडे जातो, काही गोष्टी करतो, काही फिरतो वगैरे, त्या सर्व गोष्टी आपण दाखवतो, बरोबर ना. त्यासाठीच आपल्या ह्या गोष्टी चालू असतात. जर आपण एन्जॉयमेंटच नाही केली किंवा काय बोलतात समोरच्या व्यक्तीला जर दाखवलं नाही गोष्टी, तर त्या गोष्टीचा अर्थ काहीच नाही ना. त्यामुळे जेवढं पॉसिबल होईल तेवढा चांगला कॉन्टेंट शूट करा. कसं प्रत्येकाला कॉन्टेंट आवडला पाहिजे. अरे लोक माझ्यासाठी थांबलेत वाटतं.
माझ्यासाठी थांबलेत ते लोक. <laughs> मी मी ग्रुपमध्ये सर्वात छोटा आहे मी, त्यामुळे त्यांची माझी जबाबदारी त्यांच्यावर आहे. खूप खूप समजून घेतात ते दोघं पण. ऋषी दादा वगैरे आहे ना, मोठ्या भावासारखं मला समजून घेतोय. आता तो मी स्टार्टिंगपासून मी बघतो, तो मला सांभाळून घेतोय, मला पुढे जा बोलतोय, माझी काळजी घेतोय. कसं असतं माहिती आहे, एखाद्या व्यक्तीला आपण जर नीट प्रेम लावलं की एखाद्या व्यक्तीची नीट केअर केली ना, समोरचा व्यक्ती आपल्याला रिस्पेक्टने बघतो किंवा बोलतो. तसंच आहे, सिम्पल गोष्ट आहे. बोलतात ना, गिव्ह रिस्पेक्ट टेक रिस्पेक्ट, त्यातलीच गोष्ट आहे. तुम्ही समोरच्याला चांगली वागणूक द्या, समोरचा आपल्याला चांगली वागणूक देईल. लाईफमध्ये माहिती आहे कसं आहे की एन्जॉयमेंट नाही केली ना यार तर काय मजा नाही यार. ठीक आहे, सर्वच लोकं जगतात. आता काही लोकं बोलतील अरे तू तर फक्त एकोणीस वर्ष, तू काय मोठं जग बघितलं. हो मान्य आहे, मी नसेल जग बघितलं, पण मी जेवढं जग बघितलं आहे तेवढं तरी मला वाटतं की जग सुंदर आहे यार. आणि आयुष्यात फिरता आलं पाहिजे माणसाला. काम वगैरे कॉलेजेस वगैरे होतात, I know, ते गोष्ट करणं खूप गरजेचं आहे, ते पण करा. त्यासोबत तुम्ही काय बोलतात एन्जॉयमेंटसुद्धा करा ना. आणि माझ्या माहिती कसं वर्षात ना एकदा दोनदा का होईना जर एन्जॉयमेंट केली ना खूप मजा येतो. आता तुम्ही मलाच विचारा ना, ride करायला काय मजा येते. ओ तो हा ऋषी दादा, हा जो पुढे गेला ना, जो डॉमिनारवाला आहे तो ऋषी दादा. पाठी कुणाल दादा नाही, कुणाल दादा नाही बसलं, नाव आठवत नाही. पाठी जो पाठून आता हा बघा, हा कुणाल दादा, हा नेपाळचा आहे, नेपाळवरनं म्हणजे नेपाळला राहतो तो, म्हणजे गाव असेल नेपाळ असेल. आणि जो पाठून जो हंटरवर येतोय तो हा आपला बबलू दादा, आणि त्या नाव चैतन्य आहे. तो ऋषी दादाचा सक्का भाऊ आहे छोटा, आणि ऋषी दादा सर्वात मोठा आहे आमच्या ग्रुपमध्ये आणि एजनुसार सुद्धा. हे लोक पुढे गेले, याला यांच्यासोबत टाइम कव्हर करायला लागेल. आणि पावसात त्याने अँटी फॉग लावलाय ना, खूप बरं पडतो, खरं बोलू ना खूप बरं पडतोय. आता पहिले एवढी फॉग वगैरे जमा व्हायची ना, समोरचं दिसणं मुश्किल असायचं.
सो मित्रांनो, आता फोटो वगैरे काढून झालेले आहेत, फोटो काढायला थांबलेलो. बोलो ना, एवढा टाइमपास करत करत चाललो. आता वाजलेत बारा वाजले जाते, आम्ही महाबळेश्वरमध्येच आहोत. पोचू आरामशीर. आता आम्ही प्रतापगडला वगैरे फिरायला जाणार आहोत. मस्त एन्जॉयमेंट करत जायचं हो. ओ भाई जन्नत, भाई जन्नत जन्नत, काय व्ह्यू आहे यार, what a view. मित्रांनो व्ह्यू बघा ना यार, काय व्ह्यू येतोय.
लाईनी
हे ऋषिदा काय व्ह्यू येतोय यार, उगाच थांबलो. भाई पूर्ण दिसतोय रे.
आणि इकडे सगळे राहू ना अशी लाईनी तिकडे.
इथे ते ते ढग बघ असले दिसतायत समोर डोंगरावर बघ. मित्रांनो हे व्ह्यू आहे यार, काय मस्त वाटतं बघा ना. थांबलो आम्ही, परत रिटर्न थांबलो. रिटर्न काय बोलता? चौघांचे youtube चॅनल आहेत. अच्छा नाव सांगू का?
ह्याचं
तर मी दिलं. भारी वाटते दादा भाटीरा अरे एकदम भारी वाटतं. उगाच खालती थांबलो आम्ही. फोटो काढतो यार गाडीचं, मस्त वाटतं. कुठे गेला तो? ए बबलू दादा पुढे गेला वाटतं. बबलू आता पुढे गेला, आम्ही तिघ जण थांबले व्ह्यू बघून. भारी वाटतं यार, काय पण बोला ना, म्हणजे पुढं म्हणजे एन्जॉयमेंट होते यार, खूप मजा येते यार बघायला. यार आज मजा येणार आहे, खूप मजा येणार आहे. काय बोलतो?
नको टाइमपास करूया, प्रतापगडला जायचं आपल्याला.
चला निघू मग, काय इशू नाही, निघू चला. सो मित्रांनो आता आलोय प्रतापगडाच्या पायथ्याशी आलो. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे प्रतापगडला जातोय आम्ही. प्रतापगडच्या पायथ्याशी आलोय, तरी पण आम्हाला टाइम गेला, बऱ्यापैकी टाइम गेला यार, कारण की आम्ही फोटो वगैरे काढत काढत आरामशीर एन्जॉय करत करत येत होतो. पण लय मजा येते यार, काय पण बोला, लय मजा येते. फोटो वगैरे खूप काढले आहेत, फुल एन्जॉयमेंट, मजा येते यार. आता प्रतापगडला जाणार आहोत, फोटोज वगैरे काढू. रोड वगैरे काय सेक्सी आहेत यार, बघा ना केवढूशे मस्त एक छोटूसा असा रोड आहे आणि दोन्ही साईडनी झाडं आहेत आणि लाईनशीर bike चालतात, काय भारी वाटतं ना यार. ह्याला बोलतात एन्जॉयमेंट यार, मजा आली पाहिजे. आणि डॅम शुअर की व्लॉग पण एवढा मजादार मजेदार येणार आहे ना, तुम्हाला एन्जॉय करायला एवढा मजा येईल ना. बोलते ना यार, बहुत मजा आएगा. क्या बोलते विडू, बराबर ना, बहुत मजा आएगा.
मॅप्रो गार्डन, हां महाबळेश्वरला आल्यावर ना मॅप्रो गार्डन आणि ते कोणता मालास, बापरे ह्यांचे एवढे साडे आहेत ना पोस्टर. प्रत्येक बोला ना, प्रत्येक जे रॉड आहेत ना जे लावलेले आहेत ते स्टील रॉड किंवा साईन रॉड, त्यांच्या ह्याला प्रत्येक ह्याला लिहिलेलं आहे मॅप्रो गार्डन मालास. ते म्हणजे महाराष्ट्र गव्हर्नमेंटला काय इकडच्या ह्यांना, सॉरी ह्यांना पैसे दिले वाटतं स्पॉन्सरशिपला वगैरे. हस्तकला पाच मिनिट आहे. शिवकालीन खडेगाव, शिवकालीन खडेगाव भारी असणार म्हणजे काहीतरी. पाच किलोमीटरवर आहे. पाच किलोमीटर लिहिलेलं ना की पाच मिनिट लिहिलेला? I think so पाच किलोमीटर लिहिलेला. इकडचे रोड बरोबर आहे तसेच आहेत, खराबच आहेत रोड. Because ह्या साईडच्या आतमधल्या रोडला एवढं नाही लक्ष देत कोण एवढं, किंवा काय नीट करायचं कोण एवढं बघत नाही. तुम्हाला क्लिअरिटी होप सो नीट येत असेल. मी कंटिन्युअसली लेन्स साफ करतोय जेणेकरून माझ्या व्ह्युअर्सला, माझ्या क्युटी पोकी व्ह्युअर्सला प्रॉब्लेम नको व्हायला, प्रॉपर व्ह्यू आला पाहिजे. शिवकालीन खडेगाव, हम्म, हस्तकला प्रतापगडाची माझी माझी प्राची, I think so Prachi वगैरे काहीतरी लिहिलं असं की माझी लिहिलं. तुम्ही व्ह्यू एन्जॉय करा बघा ना, काय भारी वाटतं. तिथे नाश्त्यासाठी वगैरे आहे, तुम्ही नाश्ता वगैरे करायचा असेल तर नाश्ता वगैरे करायला इथे हे आहेत. सो टेन्शन नाही की तुम्हाला नाश्ता करायला जागा वगैरे नाही. यार एकदा आले हे साफ करू दे, विंडशील्ड साफ करू दे. हां आता कसं बरोबर. तुला ते एक विंडशील्डला काय बोलतात ते अँटी फॉग लावला असेल ना तरी फॉग वगैरे जमा होतोच हो. बापरे ओ हो हो, ह्याला बोलतात ना यार मजा. हा हा काय व्ह्यू येतो बघा ना. ये है असली एन्जॉयमेंट दोस्तो. ते एवढं आहे की अशा ठिकाणी एवढी हॅवी गाडी आहे ना बंद नाही पडली पाहिजे. देव आपल्यासोबत आहे, सर्व गोष्टी नीटच होणार. हे काय खालती नदी आहे का? I think so. बरं आला मी ले रेन लायनर घेऊन आलो. रेन लायनर विसरलो असतो ना तर खरंच लटकलो असतो आज. ना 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 ना. नाही मी गाणं नाही गात ना का ए आईला मला वाटलं काय फॉसिल वगैरे की काय. मी गाणं नाही गात ना का, मला माहिती आहे मी खूप बेसुरा गायक आहे, नाही सुंदर गात मी. I know, I am sorry. तुमच्यासाठी ब्लॉग सुंदर बनवतो ना ते महत्त्वाचं, बरोबर ना? प्रत्येक व्यक्तीमध्ये प्रत्येक कला असते असं नाही आहे. अरे हा कलेवरनं आठवलं मित्रांनो यार, माझं आर्टचं पेज फॉलो करून घ्या यार. फॉलो नसेल केलं तर मी आर्ट वगैरे टाकत असतो. काय बोलतात त्याला हे Three D popup crafts माझ्या आर्ट चॅनलचं नाव आहे. सो यार फॉलो करा यार. तुमचा चार्ली रायडर म्हणजे Tanmay Shinde, त्यावर आर्टवर्क वगैरे टाकत असतो. तर खूप दिवसापासून ॲक्टिव्ह नाही त्यावर, because पॉसिबलच नाही हो, टाईम वगैरे नसतो, कॉलेज वगैरे जायला लागतो. मग कॉलेज नसलं तर कॉलेज आपला काय बोलतात कॉलेजचा अभ्यास वगैरे असतो, तर खूप डोक्याला ताप असतात. सो त्याला जमलं तर फॉलो करून घ्या, आवडलं तरच फॉलो करा, जबरदस्ती नाही. कोणतीही गोष्ट जबरदस्ती करण्यात फायदा नाही. नो मीन्स नो, बरोबर ना? किती लांब आहे इथून नक्की अजून प्रतापगड? आता आम्ही एवढं चालतोय. इथे गवा वगैरे आहे बोलतात, ते बघा ना पोस्टर लावलाय. सावकाश जा, नाही तर माझी धडक लय भारी डेंजर बाबा. नको असं काय डोक्याला ताप नको, नको ते काय दिसायला. इथं घरात ना आपण एवढ्या दिवसांना परमिशन घेऊन आलो आणि असं नको ते काय कांड झालं तर परत अजून कोण टेन्शन घेणार, बरोबर ना मित्रांनो? हा बोलो ना. मॅप्रो गार्डन सर्वीकडे लावलेले आहेत, खूप सारे पैसे भेटलेले आहेत किंवा त्याने स्वतः लावले असतील हो. आता आजकाल माहिती आहे ना, सोशल मीडियासोबत माउथ प्र प्रमोशनसुद्धा खूप सारा होतो. सोशल मीडिया तर आहेच महत्त्वाचा आहेच प्रमोशनसाठी. सो नमस्कार मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो प्रतापगडला आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की राईडला चाललोय, सातारला चाललोय. महाड महाबळेश्वर करून सातारला जाणार आहे. आणि जस्ट हे बघा, ही असते दोन परिस्थिती ब्लॉगरची, तो पण समोर एक ब्लॉगर, मी पण एक ब्लॉगर. तर तेच आता प्रतापगडला पोहोचलोय आणि समोर बघा आपला काय
इन्स्टा थ्री सिक्स्टी वरून घेऊन आम्ही लोकांनी व्हिडिओ शूट केलेत.
हिंदुत्वाचा झेंडा म्हणजेच आपला भगवा.
आता माहिती आहे कशा असतो, तुम्हाला आवडलं असेल पण नक्की व्हिडिओ बघितल्यास लाईक करा यार, शेअर करा, सबस्क्राईब करा, तुमच्या भावाला सपोर्ट करा.
तर ते हेच चाललंय की आज वाटलेलं गर्दी नसेल, बट खूप गर्दी यार आज. खालती सुद्धा आहे ना एवढी गाडी वगैरे पार्किंगला वगैरे लावलेत ना की वाटलं नव्हतं, कारण की आज गुरुवार आहे.
तुमचा सपोर्ट अतिशय प्रिशियस आहे, महत्वाचा आहे.
गुरुवारच्या दिवशी वाटलं नव्हतं की असेल एवढी ट्रॅफिक, ट्रॅफिक बोलतोय गर्दी, पण तरी पण खूप आहे बऱ्यापैकी.
आपण दिसतो तिकडे एवढ्या पावसामध्ये व्हिडिओ ब्लॉगिंग करतोय. ठीक आहे, मी तिकडे वरती जाऊन
आणि बऱ्यापैकी काम चालू गडाचं बघू शकता, बघा फॉग वगैरे आहे,
तुम्हाला तिथून जाऊन व्ह्यू दाखवतो आपला.
बऱ्या बऱ्यापैकी काम चालू आहे.
सर्वांनी व्हिडिओ बघितला असेल,
हे बघा, ही रियालिटी असते दोन ब्लॉगरची, एकासोबत दोन ब्लॉगर असले रे बघा. हे आमचे तीन, हे आमचे तीन चार्लीचे प्लेयर्स. तर वरतून दोन मला सीन दाखवतो कसं आहे ते.
सो मित्रांनो, आता पाऊस चालू झाला आणि आम्ही घाट चढतोय, म्हणजे सॉरी उतरतोय घाट आम्ही, आणि खूप असा बेकार असा पाऊस चालू झाला आहे. आम्ही जस्ट जेवण वगैरे रेन लायनर वगैरे काढले आणि पाऊस एवढा जोराने चालू झाला आता. पण वॉटरप्रूफ सेटअप असल्यामुळे आपण व्लॉग वगैरे प्रॉपर करू शकतोय. आणि हळूहळू चालू आहे, असं फास्ट नाही जातो, पण तरी पण आम्हाला आता दाखवते की सहा वाजणार आहेत आम्हाला साताऱ्याला जायला, because आम्ही टाइमपास टाइमपास करत स्लो स्लो करत खूप निघालो. सो त्यामुळे आता आम्हाला सहा वाजणार आहेत. होप सो अजून लवकर पोहोचू, जरा प्रयत्न करूच आम्ही. आणि जसा घाट उतरू तसा हायवे लागेल, मग झप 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 जाता येईल एकदम, जरा काय टेन्शन नसेल. बाकी यार आतापर्यंत ब्लॉग कसा वाटतोय comment करून नक्की सांगा. आणि पहिले ह्या ब्लॉगचे दोन पार्ट असतील I think so, दोन किंवा तीन, तीन तर नाही करणार, दोन पार्ट तरी नक्की असतील. एक फुल ride प्ले ब्लॉग असेल आणि एक दुसरा, आणि जो दुसरा ब्लॉग असेल तो दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवसाचा मी काय करणार आहे तिथे दिवसभर किंवा कुठे फिरणार आहे त्याचा सर्व असेल. तो सो एन्जॉय करा ब्लॉग. सो मित्रांनो, आलात तर एक लक्षात ठेवा, इथे महाबळेश्वरच्या एंट्रीच्या इथे एंट्री पास म्हणून असे पैसे घेतले जातात. सो आता माहीत नाही काय आहेत त्या गोष्टी, बट लिहिलं तर आहे महाबळेश्वर म्युन्सिपल कॉर्पोरेशन वगैरे. आता काय रिअल आहे काय खोटं आहे ते माहीत नाही कोणाला. आता मशीन वगैरे रिसिप्ट देत आहेत. हां नेटवर्क, तर तेच बोलतोय की आता ह्या लोकांनी हे पास वगैरे काढलं तर काय माहीत नाही कशासाठी आहे ते पास आणि कसले रिसिप्ट देत आहेत ते. समजा रियालिटी काय ते मी चेक करा, ऑनलाईन पण चेक करेल नक्की काय चालू केलं आहे का महाबळेश्वरनी खरंच, आणि नसेल तर ह्या गोष्टी काय चालल्या आहेत त्यासुद्धा बघितल्या जातील. बघू आता कसं काय ते. आता आमच्या मोबाईलला पण नेटवर्क नाही. सो मित्रांनो, मी आता ही घेतली आहे डॉमिनार फोर हंड्रेड घेतली आहे हातात, आणि पहिल्यांदा मी डॉमिनार चालवतोय. <laughs> एकदम असं वेगळंच फील येतो, कारण की because power वगैरे एवढी पॉवर आहे ना या गाडीत भाई, लय सिक्सी पिकअप वगैरे इझिली येते, म्हणजे इझिली. Because तुम्हाला माहिती असेल royalenfield ओनर म्हणजे स्पीड आणि त्याचा नाता खूप दूर दूरपर्यंत राहिला हो, बरोबर ना. आणि हिला एवढा सुंदर पिकअप आहे ना यार, खतरनाक खतरी वाटते, लय खतरी वाटते. काय पण बोला यार, मजा तर येते, कारण मी पहिल्यांदाच ही गाडी चालवतो ना, सवय नाही मला जास्त ही गाडी चालवायची. काय बोलतोय?
मला वाटलं तू काय बोलतोय का.
नाही नाही नाही, अरे मी हे ब्लॉग शूट करतोय तो. सो असं ही गाडी चालवायची कशी सवय नाही ना, तर एकदम भारी, म्हणजे यार भारीच फील होतोय.
असं एकदम असं एकदम असा स्टान्स आहे ना याचा, एकदम काय बोलतात स्पोर्ट्स bike सारखं स्टँड आहे, तर एकदम भारी वाटतं. आणि दादाला थोडी भीती वाटत होती. I know कसं मी ही कधी गाडी चालवली नाही ना, पण यार रिअली मस्त गाडी यार, मस्त वाटतं. I know. आणि जो royalenfield वगैरे चालवतो ना तो रिलेट करू शकतो की अचानक पॉवर येणं म्हणजे एकदम वेगळंच फील येतो आणि की खूप भारी वाटते यार. म्हणजे गाडी बोलतात ना घेअर टाकल्यावर किंवा घेअरवरनं गाडी उचलल्यावर रेस वगैरे दिल्यावर गाडी जी धावते ना मजाच येते एकदम भारी. आता सो मित्रांनो आम्ही महाबळेश्वर जो घाट होता तो उतरलेला होता आता महाबळेश्वर. आता आम्ही टुवर्ड्स सातारा चाललेलो आहोत. अराउंड एक तास चाळीस मिनिटं दाखवतोय, बहात्तर किलोमीटर आहे, सहाचा टायमिंग दाखवतोय. आता होप सो बघू आता किती वाजेपर्यंत पोचू ते, कसं काय ते, पण मजा तर येते यार. हा बघा ऋषी दादा माझी गाडी घेऊन गेला, <laughs> भारी वाटते ऋषी दादाला पण गाडी ती. तो तेच तो तोच बोलत होता की मी कधी चालवली नाही, मला जमेल की नाही, बट नाही चालवलं ना त्याने, जमते त्याला. कसं माहिती आहे मिटिओरला किंवा जे क्रुझिंग bike असतात त्यांना स्टान्स असा पुढे असतो पाय वगैरे, आणि ह्या ज्या असतात स्पोर्ट्स bike त्यांना स्टान्स पाठी असतो, तो थोडा फरक पडतोच, बट नाही यार खूप मजा येतं. आणि ride ला एवढं एन्जॉयमेंट करतो ना यार, पण पाऊस पडला आहे त्यामुळे थोडासा बोलतात ना थोडासा जरा गोष्टी होते, because आता बघितलंच असेल मी riding gear वगैरे सर्व माझे भिजले आहेत ऑलमोस्ट. चला आपण भेटू आता डायरेक्ट. सो मित्रांनो आता ऑलमोस्ट दादाच्या गावी पोचलोय. टू एटी किलोमीटर्स झाले वाटतं, I think so, confirm नाही माहीत. वाजलेले सहा, तुम्हाला माहीतच असेल खूप स्लो स्लो आम्ही येतोय because सर्वीकडे फोटो वगैरे काढले, काही ठिकाणी पाऊस वगैरे पण पडत होता. सो आरामात आरामात येतोय आता. जाऊ आता साडेसहापर्यंत तरी पोचायला पाहिजे, वीस मिनटं आता पोचायला पाहिजे, जवळच आलो आता. मजा आली एवढी यार, काय पण बोला यार, खरं बोलतो ride ला एवढी मजा आली ना, एन्जॉयबल. फक्त एकच गोष्ट की पाऊस नसता आला ना जरा तर खूप बेटर झालं असतं. आता रिटर्न येताना ब्लॉग वगैरे तर काय काढणार नाही, पण रिटर्न येताना पाऊस नाही पाहिजे यार, ऊन पडला ना तरी चालेल. कसं आहे ऊन वगैरे पडतो ना तर काय प्रॉब्लेम नसतो, ठीक आहे गरमी वगैरे होते, बट आपला अंग चिकचिकीत नाही होतो, आणि अंग ओलं वगैरे झालं ना लय डोक्याला ताप होतो. ओहो इथे पेट्रोल पंप आहे. <laughs> आणि साताऱ्याला मी पहिल्यांदा आलो, सो इकडचे लोक, इकडचं खाणं पिणं कसं आहे ते मला माहीत नाही, आता ते सुद्धा एक्सपिरियन्स करायला भेटेल. इकडची शेती वगैरे पण खूप वेगळी दिसते, आमच्या साईडला जशी शेती होती तसं इकडे काय एवढं दिसत नाही आहे. तर बघूया इथे काय आता मग काहीतरी बोलणं चालू आहे, काय विषय काय आलं. चलो मला काय झालं की म्हणून थांबलं की सर्व.
आणि सो आपण आता डायरेक्ट दादाच्या घरी जाऊ आणि ब्लॉग एंड करू, ब्लॉग एंड करू डायरेक्ट दादाच्या घरी जाऊ. आणि सो फायनली सहा सात तासाच्या riding ride नंतर आम्ही पोहोचलो श्री ज्योतिर्लिंग प्रवेशद्वार. हा फायनली दादाच्या गावी पोहोचलो आता. आता फ्रेश वगैरे होऊया, त्यांच्या घरातल्यांना वगैरे भेटतो. आणि आता चेंज वगैरे करायला पुन्हा बॉडी भिजलेली आहे. आता बघू आंघोळ वगैरे करायचा जर चान्स भेटला तर आंघोळ करू. हो ज्योतिर्लिंग वाटतं, ज्योतिर्लिंग मंदिर आहे. जर चान्स भेटला तर आंघोळ करू, नाही तर काय बोलतात. आईला पूर्ण पाणी, अंगभर पाणी साठलं मित्रांनो. हे बघा पूर्ण riding gear वगैरे सर्व सर्व म्हणजे सर्व भिजलं आहे. सो आता घरी जातो आणि घरी जाऊन डायरेक्ट तुम्हाला आता उद्याच भेटतो. चलो.
इंस्टाग्रामला आम्हाला येते. जिसने भी बनाया ना, फुर्सत ने बनाया, फुर्सत ने बनाया इसको. ड्रीम है यार इसका तो ड्रीम है. हाँ काय बे?
पप्पी पप्पी एक पप्पी हो जाए फोन को, पप्पी हो जाए.
ये ये हात है ना, ये हात शोध. तुला पण घ्यायचं आहे, पप्पी पी घ्यायची तर घे, परत भेटेल नाही भेटेल. ए पेन दे ना बबलू तिला. बबलू नावं लिहिलीत ना, नावं लिहिली ना तुम्ही?
पप्पी घे भावा, पप्पी घे.
कोणाकडे? बाजूला मम्मी पेन आहे मम्मी, बघ तिच्याकडे माग ना, माग ना, आम्ही देतो लिहून. पेन आहे का पेन? तिला दे ना पेन.
ममलिंग है नहीं क्या ममलिंग?
डाऊन घ्या, बी डाऊन.
ममली का नाही का ममली का?
Sarakabar, Sabarakarai, Sarak, Sarakap, whatever. Please, sub, sir, uh, I want to reach one million.